नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर मापाच्या ब्लाऊजून मापं कसे काढायचे आहे हे बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे आणि हे बघा इथे मी हे मेजरमेंट लिहून घेतलेलं आहे. साईज, शोल्डर, उंची, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाहीची उंची आणि दंडघेर. तर बघा हे सर्व मेजरमेंट लागतंच आपल्याला. सर्वात आधी हे लिहून घ्यायची आहे. आणि आता बघा वळूया आपल्या आपण आपल्या मेन मुद्द्याकडे. चला तर सुरुवात करूया. हे बघा सर्वात काय सर्वात आधी काय करायचं असते आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची असते. हे बघा कोणतंही ब्लाऊज असू द्या, तुमचं प्रिन्सेस कट असू द्या, तुमचं कोणतंही मापाचं ब्लाऊज असू द्या, काहीच हरकत नाही. एकाच पद्धतीने ब्लाऊजची मापे मोजत असतात. आणि बघा स्वतः जी मी टेक्निक वापरते तीच तुम्हाला इथे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा आता काय करायचं आहे, सर्वात आधी तुम्हाला उंची मोजायची आहे. तर कशी उंची मोजायची आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने बरोबर उलटा ब्लाऊज ठेवून घेतला मी इथे आणि शोल्डरवर टेप ठेवायचा आणि उंची मोजायची. हे बघा इथे उंची आलेली आहे चौदा इंच. तर असं करायचं नाही बघा बरोबर. हे बघा हे जे शोल्डर आपण जॉईन केलेलं आहे बरोबर तिथे टेप ठेवायचा व्यवस्थित, घाई गडबड करायची नाही. आणि बघा हे आता काय करायचं, उंची मोजताना थोडंसं अलगद हाताने ब्लाऊज ओढायचं आहे आपल्याला. म्हणजेच आपली हे बघा पहिली उंची आली होती चौदा इंच आणि आता उंची आलेली आहे आपली साडे चौदा इंच. ठीक आहे, तर अर्धा इंचचा आपल्या इथे फरक आलेला आहे. तुम्ही जर जे बघा नवीन असणार, जे न कोणी नवीन शिकत असतं ते काय करतं, सरळ आपली अशा पद्धतीने मोजतं आणि जेवढी उंची आलेली तेवढी तिथे टाकतं वन प्लस ॲड करून, पण परत मग ते अंगामध्ये घातल्यानंतर ब्लाऊज पाठीमागून उचलतं आणि लहान होतं. तर हे असं ओढणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी उंची बघा, तर आता किती आलेली आहे, साडे चौदा इंच उंची आलेली आहे आपली. तर आपल्याला त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आहे, म्हणजेच घ्यायचं आहे पंधरा इंच, साडी साडे पंधरा इंच. बघा म्हणजेच काय होईल, आपल्याला प्रॉपर उंची भेटेल. जेव्हा आपण ब्लाऊज तयार होईल तेव्हा आपल्याला साडे चौदा इंच उंची इथे भेटेल, कारण की अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं, अर्धा इंच इथे पट्टी आपण जॉईन करतो तिथं जातं, त्याच्यामुळे आपल्याला एक इंच उंची ही वाढून घ्यावी लागते. आता बघा आता मोजायचं आहे शोल्डर. तो शोल्डर कसं मोजायचं आहे ते बघा. सर्वात आधी शोल्डर मोजताना ब्लाऊज कसं ठेवतो याच्यावर सुद्धा डिपेंड आहे. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचं, ब्लाऊज असं निमुळतं सुद्धा ठेवायचं नाही आणि असं फाकून सुद्धा ठेवायचं नाही. अगदी हे बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने ठेवायचं, असं ठेवायचं, जसं आहे तसंच ठेवायचं, काहीच ओढतोड करायची नाही त्याला. हे बघा जिथून बाही जॉईन केलेली आहे तिथून या दुसऱ्या बाहीपर्यंत बरोबर असं शोल्डर आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे शोल्डर आलेला आहे आपलं अकरा इंच.
बघा ठीक आहे, इथे शोल्डर आलेला आहे आपलं अकरा इंच. तर अकरा इंच शोल्डर आलेला आहे तर काय करायचं, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं. अकरा आलेला आहे तर वन प्लस ॲड केल्यानं होतं बारा इंच. आणि बघा बाराचं अर्ध घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजेच सहा इंच. अकराचं अर्ध आलं तर होतं बारा इंच आणि बाराचं म्हणजे बघा अकरा आलं, वन प्लस ॲड केलं तर बारा झालं आणि बाराचं अर्ध झालं सहा इंच. तर अजून तुम्हाला एक समजून सांगते बघा, इथे एकदम डीपमध्ये जाऊन सांगते तुम्हाला. हे बघा आता बघा हा पाठीमागचा गळा आता आपला आहे मोठा, तर मोठा पाठीमागचा गळा आहे तर त्याच्यामुळे काय होणार आहे, हे शोल्डर बघा ब्लाऊजून आलेलं आहे आपलं सहा इंच तयार. म्हणजेच आपण जर हे केलं तर काय होईल माहिती का, आपलं शोल्डर असं उतरेल, आपल्या अंगामधून ब्लाऊज उतरेल. त्याच्यामुळे जेवढा आपला गळा खाली डीपमध्ये जात आहे तर तेवढा आपल्याला इथे शोल्डर कमी कमी करत जायचं आहे. म्हणजेच बघा मी इथे शोल्डर घेणार आहे साडेपाच इंच. तर बघा मी इथे साडेपाच इंच शोल्डर घेत आहे, कारण की आपला गळा इथे डीप आहे. जेवढं डीपमध्ये जायचं आहे तेवढं आपल्याला इथे शोल्डर कमी करायचं आहे. परत परत सांगते बघा, बऱ्याच जणांचा इथे कन्फ्यूज होतं, म्हणून क्लिअर सगळ्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. आता बघा आता करायचं आहे सरकं ब्लाऊज. आता काय करायचं, कमर मोजून घ्यायची आहे. कमर आणि साईज आपली बघा, सर्वात आधी साईज मोजायची. साईज कशी मोजायची आहे बघा, अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि हे बघा असं थोडंसं अलगद हाताने ओढायचं आहे बघा. हे बघा तर किती आलेलं आहे आपलं अठरा आणि अठराचं डबल होतं छत्तीस, म्हणजेच आपली साईज आहे छत्तीस. बघा छत्तीस साईज आहे आपली. ठीक आहे बघा आता त्याच पद्धतीने कमर मोजायची आहे. तर कमर हे बघा असं इथे टेप ठेवायचा आणि कमर मोजायची. तर कमर किती आलेली आहे तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, म्हणजे सव्वीस आपली इथे कमर आहे. बघा आता बघा दोन पद्धती आहेत, तर तुम्ही साईज अशा पद्धतीने मोजू शकता. हे बघा साडेनऊ इंच अशी जर मोजली तर साडेनऊ येणार, एक पार्ट मोजला तरी चालेल, काहीच अडचण येत नाही. आणि असं मोजलं तरी चालेल. इथे येते साडेसहा इंच, म्हणजे साडेसहाचं चार भाग जर केले तर सव्वीस होतात. आणि बघा साईजचे सुद्धा त्याच पद्धतीने चार भाग केले तर छत्तीस होतं, काहीच हरक फरक पडत नाही त्याने, फक्त आपल्याला तुम्हाला कोण्या पद्धतीने समजतं ते महत्त्वाचं आहे. आता बघा पुढचा गळा कशा पद्धतीने मोजायचा आहे ते बघा.
हे बघा असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि शोल्डरवर ठेवायचा आहे टेप, शोल्डरवर टेप ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि गळा मोजायचा आहे. तर इथे बघा गळा आहे आपला साडेसात इंच. बघा साडेसात इंच इथे समोरचा गळा आहे. ठीक आहे, तर आपल्याला घ्यायचा आहे आठ इंच, म्हणजेच बघा इथे घ्यायचं आहे आपल्याला आठ इंच. ठीक आहे, कारण सांगते तुम्हाला. तर म्हणजेच बघा आपण जेव्हा शोल्डर जॉईन करतो तर आपल्याला मग काय होतं, हे अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं. तर बघा हे कस्टमरचं ब्लाऊज आहे तर थोडा त्यांनी गळा मोठाच इथे बनवलेला आहे असं मला वाटतं, पण त्यांचं जे बेताचं ब्लाऊज आहे त्यांना करणार काय, त्यांना जर मोठा गळा हवा असेल तर आपण काहीच करू शकत नाही. तर बघा हे बघा अशा पद्धतीने आपण इथे अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं, त्याच्यामुळे आपल्याला इथे अर्धा इंच वाढून घ्यायचं, म्हणजे तयार आपला साडेसात साडेसात इंच इथे तयार होईल. ठीक आहे, आता एक दुसरी पद्धत सांगते. हे बघा असं जर टेप ठेवलं तुम्ही तर असा गळा किती येणार आहे बघा, साडेसहा इंच. ठीक आहे, बघा असं सरका येणार आहे तुमचा साडेसहा इंच. ठीक आहे, तर तुम्ही दो कोणत्याही पद्धतीने मोजू शकता. पण बघा आता एक महत्त्वाची ट्रिक, या पद्धतीने जर तुम्ही माप घेताना याच पद्धतीने जर मोजला तर तुम्ही कटिंग करताना त्याच पद्धतीने मोजा. असं मी अशा पद्धतीने मोजत असते सहसा. हे बघा अशा पद्धतीने मी मोजते. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल तुम्ही कोणत्याही पद्धतीने इथे मोजू शकता. आता बघा त्याच पद्धतीने पाठीमागचा गळा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. पाठीमागचा गळा कसा मोजायचा आहे, शोल्डरवर ठेवायचा टेप आणि गळा मोजायचा. दहा इंच पाठीमागचा गळा आहे. तर मग बघा मला कस्टमरने अजून गळा वाढवायचा सांगितला होता, म्हणजे साडेदहा घ्यायचा आहे. तर इथे मी अकरा इंच पाठीमागचा गळा घेत आहे, म्हणजेच अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचं आणि परत त्यांनी अर्धा इंच वाढवायचा सांगितलेला आहे. त्याच्यामुळे मी इथे शोल्डर परत म्हणजे सहा होतं तर अर्धा इंच इथे कमी केलेलं आहे. तुम्हाला आधीच सांगितलं डीप जेवढा तुमचा गळा डीप होत जाईल शोल्डर तुम्हाला कमी करावं लागणार आहे. तर बघा आता मोजायचं आहे बाहीची उंची. तर बाहीची उंची कशी मोजायची आहे ते बघा. हे बघा असा ठेवायचा आहे शोल्डरवर टेप, एकदम सोपी पद्धत आहे. आणि बाहीची उंची मोजायची तर साडेचार इंच आपली इथे बाहीची उंची आलेली आहे. तर वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे साडेचार आलेली आहे. तर घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच वाढवून पाच इंच. ठीक आहे, कारण कारण आपण जेव्हा बाही बाही जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा आपल्याला बाही ही जॉईन करताना अर्धा इंच मार्जिन लागतं त्याच्यासाठी. आणि दंडघेर मोजायचा आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायचं ब्लाऊज आणि दंडघेर मोजून घ्यायचा.
हे बघा सहा इंच आपला इथे दंडघेर आलेला आहे. हे बघा आपले झालेले आहे ब्लाऊजचे माप काढून. जर तुम्हाला कुठे कुठे अडचण आली तर मला कमेंट करून सांगा आणि जर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जरा जरी कळालं नाही तरीसुद्धा मला कमेंट करा. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाला व्हिडिओमधून काहीतरी नवीन माहिती भेटायला हवी. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला चायनाला लाईक करा, सबस्क्राईब करा.